कशी एखादी बायको जेव्हा आई होते आणि नवऱ्याबद्दल मनात असणाऱ्या रागाला कंट्रोल न करता आपल्याच मासूम 4 वर्षाच्या मुलाला स्वतःच्या हाताने मारून टाकते. आई पण विसरून ती एक मर्डरर होते. काही दिवसांपासूनच चर्चेत असणारी सत्यकथा आज आपण बघू की का उचललं तिने हे पाऊल. तिच्या आयुष्यात अजून दुसरं कुणी होतं का? तिच्या नवऱ्याच्या आयुष्यात तिसरी व्यक्ती कुणी आली होती का? लव्ह मॅरेज करून पण यांचं लग्न तलाकपर्यंत का गेलं? त्या दोघांच्या आयुष्यात जर तिसरं कुणी व्यक्ती आली होती तर त्या मासूम त्यांच्या मुलाची काय चुकी? का त्या निष्पाप जीवाला स्वतःला गमवावं लागलं? जाणून घेऊया पूर्ण कथेमध्ये. सूचना आणि व्यंकटरमण हे दोघं एकमेकांना कॉलेजमध्ये भेटले. एकामेकांवर ते फार प्रेम करत होते. प्रेम प्रकरण इतकं वाढलं की आता आपण लग्न करावं, आपल्या संसाराला सुरुवात करावी हे त्यांनी ठरवलं. घरच्यांना सांगून 2010 मध्ये त्या दोघांनीही लग्न केलं. दोघेही सुखाचा संसार एकामेकांसोबत करत होते. दोघंही चांगल्या पदवीवर काम करत होते. दोघांनाही पैसा भरपूर मिळायचा. त्यांच्या आयुष्यात कशाचीच कमी नव्हती. कमी होती ती दोघांच्याही प्रेमाच्या निशाणीची. लग्न होऊन बरेच दिवस झाले होते. आता मात्र त्या दोघांनी प्लॅनिंग केला तो फॅमिली वाढवायचा. लग्न झाल्यानंतर 9 वर्षांनी 2019व्या वर्षी तिने एका गोंडस मुलाला जन्म दिला. दोघेही पती पत्नी भरपूर खुश होते. आयुष्य सुंदर सुरू होतं. त्यातच पतीला परदेशात जाण्याचा चान्स मिळाला आणि त्याने तो ॲक्सेप्ट केला. पत्नीला समजावून सांगून तो परदेशात चालला गेला. आता पती पत्नीमध्ये दुरावा निर्माण झाला. त्यांचं बोलणं फार कमी होऊ लागलं. कालांतराने या दुराव्यामुळे त्या दोघांमध्ये भांडणं होऊ लागली. त्यात करोनाचा काळ आला. यामुळे पतीला आता परदेशातून परत आपल्या पत्नी आणि मुलाकडे येता आलं नाही. कदाचित तिकडे राहून त्याच्या आयुष्यात दुसरी कोणीतरी व्यक्ती आली, ज्यामुळे त्यानं पत्नीकडे लक्ष देणं कमी केलं. पण आपल्या मुलावर त्यांचं खूप सारं प्रेम होतं. परदेशात जाऊन तो डबलमध्ये म्हणजेच करोडांमध्ये पैसे कमवत होता आणि दुसऱ्या व्यक्तीसोबत लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये तो राहायला लागला. या गोष्टीमुळे आता पत्नी सूचना ही टेन्शनमध्ये आली. तिला आपल्या नवऱ्याचा राग येत होता. कदाचित तिच्याही आयुष्यामध्ये दुसरी कुणीतरी व्यक्ती आता आली असावी. दोघांमध्येही बरेच भांडणं आता व्हायला लागले. लव्ह मॅरेज असून इतकं दोघं एकामेकांवर प्रेम करत असून त्यांचं लग्न हे कोर्टापर्यंत गेलं. 2010चं लग्न हे 2020ला तुटलं गेलं. तलाक व्हायचा अजून बाकी होता.
पण लवकरच त्यांचा तलाक होणार होता. आपला नवरा अजिबातही चांगला नाही, तो वाईट आहे, अशी एक कल्पना हिच्या मनात नवऱ्याबद्दल झाली. सूचना सेठनं 2010मध्ये लग्न केलं. त्यानंतर 2019ला तिनं एका गोंडस मुलाला जन्म दिला. त्यानंतर 2020मध्ये भांडण करून पतीपासून ती वेगळी झाली. त्यानंतर कोर्टाने मुलाची कस्टडी ही आईकडे म्हणजे सूचनाला दिली आणि प्रत्येक रविवारी मुलाला पतीला भेटण्याची परवानगीही दिली. मुलगा आपल्यापासून दूर जाईल याची भीती असल्यानं ती मुलाला पतीला भेटू द्यायची नाही. नवऱ्याचा राग आणि तो जर आपल्या मुलावर वारंवार भेटला तर त्याच्यात जवळीक निर्माण होईल, माझा मुलगा फक्त माझाच राहील, हा विचार तिचा होता. आणि मुलाला गमावण्याची भीती तिच्या मनात इतकी जास्त भरली की तिनं चुकीचं पाऊल उचललं आणि आपल्या पोटाच्या गोळ्याला या जगातून कायमचं संपवलं. नेमकं काय घडलं की सूचनाला आपल्या निरागस गोंडस बाळाला स्वतःच्या हाताने मारून टाकावं लागलं? तिला त्या निष्पाप जीवाला मारताना हात कसे कापले नाहीत? बाळाला जेव्हा ठेच लागते तेव्हा आईचं काळीज बाहेर येऊन त्या मुलाला विचारत असतं की बाळा, तू ठीक आहेस ना? मग इथे असं का झालं नाही? आपल्या बाळाला मारताना त्या आईचं काळीज कसं आदरलं नाही? स्वतःच्या लेकराला तिनं किती सहज मारून टाकले. अशा घटना जेव्हा बघायला मिळतात ना, तेव्हा समजतं की खरंच आता हे कलियुग आहे. या कलियुगामध्ये काही पण घडू शकतं. नवरा बायको वेगळे झालेत. 4 वर्षांचा मुलगा हा फक्त आपल्याकडेच राहील. नवऱ्याचा त्याच्यावर हक्क नाही, आपण त्याला भेटू देणार नाही, हाच विचार तिच्या मनात सारखा असायचा. नवरा परदेशात लाखो रुपये कमवतो, ती स्वतः एका बड्या कंपनीची CEO, तिच्याकडे देखील कसलीच कमी नाही. हा पैसा जास्त झाला की माणूस स्वतःला देव समजायला लागतो. मुलाला भेटून देणार नाही, तसेच नवऱ्याकडून महिन्याला 2 ते 2.5 लाख रुपयांची मागणी तिनं कोर्टकडे केली होती. पण कोर्टाने बापाला मुलाला आठवड्यात एकदा भेटायची परमिशन दिली, जी सूचनाला आवडली नाही. आणि म्हणून तिच्या डोक्यात राक्षस वृत्ती सुरू झाली आणि आपल्या मुलाला घेऊन ती फिरण्यासाठी गोव्याला घेऊन आली. तिचा मुलगा हा सेम टू सेम तिच्या नवरा व्यंकटरमणसारखा दिसत होता. ती आपल्या मुलावर खूप प्रेम करायची, पण त्याला बघितलं की तिला आपला धोका देणाऱ्या नवऱ्याची आठवण यायची. तो चांगला नाही, तो वाईट आहे, आपण आपल्या मुलाला त्याला भेटू द्यायचं नाही, हेच विचार तिला वेडं करायचे. आणि याच वेडेपणात तिच्या डोक्यात एक प्लॅन आला असावा.
जो पैसे देऊन पण आता तिला तिचा मुलगा परत मिळू शकत नाही. रविवार आला होता. नवरा परदेशातून बेंगलुरूला आलेला होता आपल्या मुलाला भेटण्यासाठी. त्याने सूचनाला फोन केला. तिने काहीच रिप्लाय दिला नाही. त्यानं परत तिला मेसेज केला. तेव्हा काही विचार करून तिने आपल्या नवऱ्याला मुलाला भेटण्याची परमिशन दिली. तू ॲड्रेस पाठव, मी बाळाला घेऊन येते असं सांगितलं. दिलेल्या ॲड्रेसवर व्यंकट येऊन त्यांची वाट बघत होता. पण तेव्हाच त्याला कळालं की आपली बायको आपल्या मुलाला घेऊन गोवा ट्रिप करत आहे. तो तसाच तिथून निघून गेला. इकडे मनात बरेच प्रश्न सूचना करत होती. आपला नवरा हा या मुलाच्या दिसण्यावरून आपल्यासोबत कायमच राहील. तिला मनात कायम येत होतं की ती त्या मासूम मुलाला मारण्याचा विचार करत होती. मारू की नको या विचारात ती होती. आता तिने हॉटेलमध्ये कप सिरप स्टाफला आणायला लावलं होतं. ती एक दिवस मुलाला घेऊन गोवा फिरली. त्याच रात्री तिच्या नवऱ्याचा तिला फोन आला. त्याने मुलाला भेटण्याची इच्छा केली म्हणून व्हिडिओ कॉलवर तिने मुलाची आणि नवऱ्याची भेट घेऊन दिली. पण मनात एकच की माझा मुलगा आहे, मी त्याला नवऱ्याचं होऊच देणार नाही. ती तिच्या नवऱ्याचा इतका राग करत होती, त्याच्याबद्दल तिच्या मनात इतकी नफरत होती की त्यामुळे तिने मुलाला मारून टाकण्याचा निर्णय ठाम घेऊन टाकला. कारण तिला वाटलं आज रविवार गेला पण पुढचा रविवार परत येईल. मी असं किती दिवस मुलाला त्याच्या बापापासून दूर ठेवू शकेल. व्हिडिओ कॉल झाल्यावर तिनं आपल्या मुलाला जवळ घेऊन त्याच्या डोक्यावरून हात फिरवला. त्या मासूम लेकराला माहिती नव्हतं आता तो झोपणार आहे ते परत कधीच न उठण्यासाठी. आईने दिलेले विष पण मुलाला अमृत वाटत असतं, तेच त्या मुलाला पण वाटलं असेल. त्यानं आईने दिलेल्या 2 बॉटल सिरप पिऊन टाकलं. आईने पण त्याला ते पाजलं. ते 4 वर्षाचं मूल गाढ झोपेत गेलं आणि या निर्दयी आईने तिथे पडलेल्या पिलोने त्याचं तोंड, त्याची श्वास कायमचा बंद केला. त्या मुलाच्या दम्याचा त्रास होता आणि याच गोष्टीचा विचार करून तिने त्याला पूर्ण प्लॅनिंग करून मारलं. आता मूल गेलं तर तिलाही टेन्शन आलं. ती रडू लागली. शेजारी टिश्यू पेपर पडले होते, तिने उचलला आणि आयलाइनरने त्याच्यावर लिहू लागली. नवऱ्याच्या मानसिक त्रासाला कंटाळून ती असं काही करू राहिली. त्या टिश्यू पेपरवरती नाही अजून लिहिलं. कोर्टने जो काही निर्णय दिला तो तिला आवडला नाही. माझ्या मुलाला माझ्या नवऱ्यासारखं मी अजिबात होऊ देणार नाही, त्यांना भेटू देणार नाही. माझा मुलगा हा फक्त माझाच आहे. आयलाइनरने लिहिलेला तो टिश्यू पेपर तिने परतच हाताने चुरगळला आणि मुलाला तसं पडलेलं बघून तिने आता स्वतःलाही संपवण्याचा विचार केला. ती रडत होती, शांत होती. आपलं बाळ हे कायमचं आपल्याला सोडून निघून गेलं, आता आपण जगून काय करायचं हा विचार तिच्या मनात आला. तिने स्वतःचा हात कापण्याचा प्रयत्न केला. थोडासा हात कापला पण त्रास झाला आणि स्वतःला ती संपवू शकली नाही. इतकासा हात कापल्याने आपल्याला इतका त्रास झाला तर त्या निष्पाप जीवाला उशीने मारताना त्याला किती त्रास झाला असेल हे ती कसं विसरली.
आता तिच्या मनामध्ये परत काहीतरी विचार यायला लागले. तिने आपल्या बाळाला आपल्या सुटकेसमध्ये ठेवलं, त्याच्यावरून काही खेळण्या ठेवल्या आणि त्याच्यावरून काही कपडे ठेवले. हाताला लागल्यामुळे कपड्यांवर डाग पडले गेले. बाथरूममध्येही थोडंसं रक्त सांडलं गेलं. तिने बऱ्यापैकी साफसफाई आतमध्ये केली, पण ब्लँकेट, टॉवेल यांच्यावर जे ब्लड राहिलं ते साफ करायचं ती विसरली आणि घाईतच ती हॉटेल स्टाफकडे जाऊन बोलली, बेंगलोरमध्ये माझी अर्जंट मीटिंग आहे, मला जावं लागेल, मला एखादी कॅब बुक करून द्या. तेव्हा हॉटेल स्टाफने सूचनाला समजावलं की कॅब करण्यापेक्षा तुम्ही इथून फ्लाईट घ्या, पटकन पोहोचाल आणि पैसे देखील खूप कमी लागतील. पण मला फ्लाईटने नाही जायचं, मला कॅब बुक करून द्या. हाच तिचा अट्टहास होता. 30,000 रुपये ती कॅबसाठी घालायला तयार होती. हे कुठेतरी त्या हॉटेल स्टाफला खटकलं. 1 वाजता हॉटेलच्या बाहेर कॅब आली. सूचना आपली बॅग घेऊन रात्री हॉटेलच्या काउंटरवर आपली बिल पे करून निघाली. तेव्हा हॉटेल स्टाफच्या लक्षात आलं की ह्या मॅडम जेव्हा आल्या त्यांच्यासोबत एक छोटा मुलगा होता. आता त्या एकट्याच रिटर्न जात आहे. तेव्हा त्यांनी सूचनाला विचारलं की तुमच्यासोबत जे बाळ होतं ते कुठे आहे? तेव्हा सूचनाने उत्तर दिलं, माझं बाळ मी माझ्या एका मित्रमैत्रिणीकडे सोडून आली आहे. मला जरा अर्जंट काम आलं आहे, त्याच्यासाठी मी तिकडे जात आहे. थोड्या दिवसांनी त्याला घेण्यासाठी मी परत येणार आहे. आता कॅब ड्रायव्हर सूचनाची बॅग घेऊन कॅबकडे निघाला. बॅग जड असल्यामुळे त्याने सूचनाला विचारलं, ही बॅग खूप जड आहे, याच्यातील काही सामान दुसऱ्या बॅगमध्ये शिफ्ट करता येणार नाही का? नाही, नको, एकच बॅग आहे असं तिचं उत्तर होतं. ड्रायव्हरने बॅग गाडीत ठेवली आणि कर्नाटककडे गाडी निघाली. इकडे सकाळी जेव्हा हॉटेल स्टाफ रूम साफ करण्यासाठी गेला तेव्हा बेडवर रक्ताचे डाग बघून त्यांच्या मनात शंका आली, म्हणून त्यांनी पोलिसांना कॉन्टॅक्ट केला. एक मॅडम आल्या होत्या एका बाळासोबत, पण जाताना त्या एकट्याच गेल्या असं पोलिसांनी त्यांना कळवलं. कॅब ड्रायव्हर हॉटेलवाल्यांनी बुक केल्यामुळे त्याचा नंबर हा हॉटेलकडे होता, म्हणून लगेचच पोलिसांनी कॅब ड्रायव्हरला फोन केला आणि विचारलं की गाडीमध्ये आता जी लेडीज आहे तिच्यासोबत कुणी एखादा छोटा मुलगा आहे का? नाही, एकट्याच आहे असं कॅब ड्रायव्हरने सांगितलं. त्यांच्याकडे फोन द्या, पोलीस बोलले. आता ड्रायव्हरने सूचनाला फोन दिला. तेव्हा पोलीस लगेचच सूचनाला बोलले, तुमच्या रूममध्ये काही रक्ताचे डाग आढळले आणि ज्यावेळी तुम्ही इथे आल्या तेव्हा तुमच्यासोबत एक छोटा मुलगा होता, पण जाताना तुम्ही एकट्याच गेल्या, मुलगा कुठे आहे? तेव्हा सूचनाने परिस्थिती सांभाळत उत्तर दिलं, माझा मुलगा मी मित्रमैत्रिणींकडे ठेवून आली आहे. तेव्हा पोलिसांनी ॲड्रेस विचारला. तेव्हा तिने काहीतरी आजूबाजूचा ॲड्रेस मनानेच जोडून पोलिसांना कळवला.
पोलिसांनी रक्ताचे डागबद्दल विचारलं तर माझी मासिक पाळी आली आहे, मला रक्तप्रवाह जास्त होतो म्हणून त्याचेच ते डाग आहेत असं तिनं सांगितलं आणि त्यांचे पैसे मी हॉटेलला पे केले आहेत हे सुद्धा ती बोलली. आता पोलिसांनी सुटकेचा श्वास सोडला. आपण जो विचार करत आहोत ते काहीही घडलं नाही असं त्यांना वाटलं. पण दिलेल्या ॲड्रेसवर त्या मुलाला शोधायला जेव्हा ते गेले तेव्हा तो मुलगा आहे की नाही म्हणून त्यांनी आपली टीम दिलेल्या ॲड्रेसवर पाठवली होती, पण तो ॲड्रेस खोटा होता. आता मात्र पोलिसांना कळालं की सूचना पण आपल्या मुलाला मारलेलं आहे आणि त्याची बॉडी त्या बॅगमध्ये घेऊन तिथून ती कर्नाटककडे निघाली आहे. इकडे ट्रॅफिक असल्यामुळे 4 ते 5 तास सूचना त्या कॅबमध्ये बसून होती. त्या ड्रायव्हरने सूचनाला विचारलं सुद्धा की उशीर खूप होईल आपल्याला जायला, मी गाडी फिरवतो, तुम्ही एअरपोर्टवर जा आणि तसेच तिथून फ्लाईट बुक करा. पण सूचनाने नकार दिला. तिला कॅबमध्येच जायचं होतं. आता पोलिसांनी परत ड्रायव्हरला फोन केला आणि सूचनाला ज्या लँग्वेजमध्ये समजणार नाही त्या लँग्वेजमध्ये ड्रायव्हरसोबत बोलू लागले. ड्रायव्हरला त्यांनी सांगितलं, तुझ्या गाडीमध्ये जी लेडीज प्रवास करत आहे कदाचित तिनं आपल्या मुलाला मारलं आहे आणि ती इथून निघाली आहे. मला जी काही माहिती दिली ती सगळी खोटी आहे, म्हणून तुम्ही जिथे कुठे आहात शेजारी जिथे पोलीस स्टेशन येईल तिथे गाडी थांबवा. ड्रायव्हर जरा घाबरला, पण त्यानं एकदम विचारपूर्वक काम केलं. सूचना पूर्ण शांत बसून होती. फक्त एका ठिकाणी तिनं पाण्याची बॉटल विकत घेतली. ड्रायव्हर जाताना फक्त पोलीस स्टेशन शोधत होता, जे की त्याला अजूनही मिळत नव्हतं. एक हॉटेल बघून त्यानं आपली गाडी थांबवली. सूचना त्याला म्हटली, काय झालं? वॉशरूमला जायचं आहे त्यानं सांगितलं. ती गाडीतच बसून होती. इकडे ड्रायव्हरने पटकनच आज वॉचमॅनला विचारलं की इथे शेजारी कुठे पोलीस स्टेशन मिळेल? 500 मीटर अंतरावर इथे शेजारीच पोलीस स्टेशन आहे हे वॉचमनकडून ड्रायव्हरला कळालं. त्यानं गाडी पोलीस स्टेशनकडे वळवली. सूचनाने त्याला विचारलं की इकडे का? मला सारखे फोन येत आहे गोव्यावरून, पोलिसांना तुमच्यासोबत काही बोलायचं आहे, बोलून घ्या. ड्रायव्हर सूचनाला बोलला. ठीक आहे, ती बोलली. तिच्या चेहऱ्यावर कुठलंही टेन्शन दिसत नव्हतं. ती खूप नॉर्मल असल्याचा दिखावा करत होती. ड्रायव्हरने पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गोवा पोलिसांची आणि त्या पोलिसांची बोलणं करून दिलं. आता गोव्याच्या पोलिसांनी त्या पोलिसांना सगळी काही हकीकत गोव्यात घडलेली सांगितली. लगेच पोलीस बाहेर येत सूचनाला विचारू लागले. मुलाबद्दल चौकशी झाली. ती एकदमच नॉर्मल बोलत होती.
तेव्हा तुमची बॅग चेक करायची आहे असं पोलीस तिला बोलले. तिनं आपली बॅग बाहेर काढली, बॅग उघडली, त्यात वरती सगळे कपडे होते. कपड्यांच्या खाली खेळणी होती. साहेब, बस इतकंच आहे, ती बोलली. पण आता पोलिसांनी तिला बाजूला केलं आणि तिची बॅग पटापट खोलू लागले तर धक्का बसेल अशी घटना समोर आली. 4 वर्षांचा तिचा मुलगा हा तिच्या बॅगमध्ये मृत होऊन पडला होता. तिच्या तोंडावर तरीही काहीही दिसत नव्हतं. पोलिसांनी तिला विचारलं, हा कोण आहे? तेव्हा ती बोलली, he is my boy. अरे, बॉय होता तर त्याला मारलं का? तिला विचारपूस आता होऊ लागली. मी त्याला मारलं नाही असा तिचा जबाब होता. तो आधीच मरून पडला होता. ती उडवाउडवीचे उत्तर देत होती, पण खोटं कधीच लपत नाही. आपल्याच 9 महिने पोटात वाढवणाऱ्या बाळाला तिनं खाल्लं होतं. त्याचा जीव तिनं आपल्या स्वतःच्या हाताने घेतला होता. का तर आपलं बाळ हे आपल्या नवऱ्यासारखं दिसतं म्हणून, का तर आपल्या बाळाला आपल्या नवऱ्याला आपल्याला भेटू द्यायचं नाही म्हणून. लहान मुलगा हा तिच्या पतीसारखा दिसायचा. त्याला पाहून मला पतीची आठवण येते, आमच्या तुटलेल्या नात्याची आठवण येते, म्हणून तिनं त्या निष्पाप जीवाला कायमचं संपवलं. अडाणी स्त्रीसुद्धा असं काम करू शकत नाही जे शिक्षित असून या महिलेनं केलं. 4 वर्षाच्या मुलाची हत्या करणारी सूचना सेठ ही the mindful या AI लॅबची संचालक आहे. इतकं शिकून असं केलं, त्यापेक्षा अडाणी असती ते चांगलं झालं असतं. कितीही हुशार महिलांमध्ये जर तिचं नाव आलं असेल तरी अडाणी महिलांमध्ये सुद्धा ती मात्र एक शून्य आहे. तिची हुशारी काही कामाची नाही. मातृत्वावर ती एक धब्बा आहे. आपल्याच मुलाला तिनं मारलं, स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. मुलासोबत स्वतःलाही मारण्याचं फक्त नाटक केलं तिने. नाही मारू शकली स्वतःला, पण त्या गोंडस नाजूक देखण्या मुलाला तिनं आयुष्यातून कायमचं उठवलं. ज्या आईच्या मिठीमध्ये स्वर्ग असतो तिच्या मिठीपेक्षा दुसरी जागा कोणतीच सेफ नसते आपण म्हणतो, त्याच आईनं त्याचा घात केला. आपल्या आयुष्यात तिसरी जर व्यक्ती कुणी आली आणि आपले मूल जर ओझं वाटू लागलं तर मुलांना जन्मालाच घालू नये. त्यांचा जीव घेण्यापेक्षा त्यांना या जगात आणूच नये. त्या मुलाचे वडील तिकडे लिव्हिंगशिपमध्ये राहत होते. मुलाची आई इकडे दुसऱ्या कुणासोबत तरी राहत असावी, आपल्याला माहीत नाही. पण मरवणूक मात्र त्या निष्पाप जीवाची झाली. त्याचं आयुष्य हे कायमचं गेलं. आई आणि बाप जर तलाकपर्यंत गेले की मुलांची ही अशीच हाल होते. त्या मुलांना आईने तर बाबा या एकालाच निवडावं लागतं. पैसा इतका महत्त्वाचा होतो की नाते हे दुरावले जातात.
आणि सूचनासारखी बाई जी इतके पैसे कमवते, आज त्या पैशांची किंमत सुद्धा शून्य आहे. तिला म्हणावं, त्या पैशांनी स्वतःच्या मुलाला परत जिवंत करून दाखव किंवा विकत घेऊन दाखव. नाही येणार आता तिचं बाळ जे तिनं स्वतःच्या हाताने मारलं. ही एक स्टोरी सत्य आहे जी मी तुमच्या समोर मांडली. यात बऱ्यापैकी सत्य घटना मी टाकली. अजून जर काही सत्य बाहेर आलं तर मी नक्कीच स्टोरीमध्ये ॲड करून तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्या निष्पाप बाळाला भावपूर्ण श्रद्धांजली. त्या आईने जर प्लॅनिंग करून त्या बाळाला मारलं असेल तर तिला ही फाशीची शिक्षा व्हायलाच हवी. आणि मानसिक संतुलन जर तिचं बिघडलेले असेल, ती डिप्रेशनमध्ये असेल तर तिचा इलाज नीट करून तिला तिची चुकी सांगून की तू तुझं मूल मारलं, तरीही तिला फाशीचीच शिक्षा व्हायला हवी. सत्यमेव जयते.